पाहूया ते विस्तृत बातम्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय महाराष्ट्रात ऐरणीवर असताना केंद्रातील मोदी सरकारने गेल्या साडेपाच वर्षात 6,15,000 कोटी रुपयांची 61,500 अब्ज रुपये बड्या उद्योगपतींची कर्जे राईट ऑफ केल्याची, अर्थात बुडीत खात्यात घातल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी हा विषय सध्या ऐरणीवर आला आहे. राज्यातील महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती. त्यानुसार आता राज्य सरकारने सर्व जिल्हा बँकांना परिपत्रक काढून कर्जमाफी संदर्भात माहिती गोळा करण्यास सांगितले. त्यानुसार गावोगावच्या विकास सोसायटींना कर्जदार शेतकऱ्यांच्या कर्जाची सर्व माहिती महा IT पोर्टलवर अपलोड करण्याच्या सूचना दिल्यात. त्याचवेळी सरकारच्या तिजोरीत शेतकऱ्यांसाठी पैसा आहे का अशी चर्चा सुरू आहे. एकीकडे ही परिस्थिती असतानाच देशभरातील सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी गेल्या साडेपाच वर्षात 6,15,647 कोटी रुपयांची कर्जे बुडीत केल्याची माहिती खुद्द केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत दिली आहे. संसदेच्या चालू हिवाळी अधिवेशनादरम्यान बुडीत कर्जाच्या संबंधित एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी म्हटले आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आकडेवारीनुसार सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी गेल्या 5 आर्थिक वर्षात म्हणजेच 1 एप्रिल 2022 ते 30 सप्टेंबर 2025 अखेर एकूण 6,15,647 कोटी रुपयांची कर्जे राईट ऑफ म्हणजेच माफ केली आहेत. सार्वजनिक बँका आता त्यांच्या भांडवली गरजा पूर्ण करण्यासाठी बाजारातील स्रोत आणि अंतर्गत उत्पन्नावर अवलंबून आहेत. या बँकांनी या साडेपाच वर्षाच्या काळात या समभाग आणि कर्ज रोख्याद्वारे बाजारातून 1.79 लाख कोटी रुपये म्हणजेच 1,79,000 कोटी रुपये भांडवल उभारले आहे. आर्थिक वर्ष 2022-23 पासून सरकारने सार्वजनिक बँकांमध्ये कोणतेही भांडवल गुंतवलेले नाही. सार्वजनिक बँकांनी त्यांची आर्थिक कामगिरी लक्षणीयरित्या सुधारली आहे, नफा मिळवला आहे आणि त्यांची भांडवली स्थिती मजबूत केली. कुकर्जासाठी आधीच तरतूद केलेली असल्याने कर्जे निर्लेखित करताना बँकांकडून अतिरिक्त रोख खर्च होत नाही. बँकांची तरलता म्हणजेच लिक्विडिटी अबाधित राहते. मंत्री चौधरी म्हणतात की कर्जे निर्लेखन प्रक्रिया रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार राबवण्यात आली असून निर्लेखन म्हणजे कर्जदारांची परतफेडीची जबाबदारी माफ होणे नव्हे. कर्जदाराची परतफेडीची जबाबदारी कायमच असते. कर्जावरील वसुलीची प्रक्रिया सतत सुरूच असते. मात्र असे असले तरी प्रक्रियेनुसार जे कर्जदार आर्थिकदृष्ट्या सक्षम असूनही जाणीवपूर्वक कर्ज परतफेड करत नाहीत त्यांना विलफुल डिफॉल्टर म्हणजेच हेतुपुरस्सर कर्ज न फेडणारा कर्जदार च्या यादीत टाकले जाते. जेव्हा या कर्ज परतफेडीची शक्यता पूर्णतः मावळते तेव्हा बँक या लोकांनी घेतलेलं कर्ज थकलं किंवा बुडालं असं समजून ते बुडीत खात्यात टाकतात. यानंतर अशा कर्जाला नॉन परफॉर्मिंग असेट म्हणजेच NPA घोषित करतात. जेव्हा सरकारला असे वाटते की अशा कर्जाची वसुली होऊ शकत नाही तेव्हा अशी कर्जे माफ केली जातात. दरम्यान गेल्या 10 वर्षात देशातील मोठ्या बँकांनी 12 लाख कोटींचं बड्या थकबाकीदारांचं कर्ज राईट ऑफ केले. यात अनिल अंबानी, जिंदाल ते JP group of उद्योगसमूहाचा कर्ज थकवणाऱ्यामध्ये समावेश होता. एकीकडे सरकारी किंवा सहकारी बँकाकडून तसेच विकास सोसायटीकडून जेव्हा शेतकरी कर्ज घेतो त्यावेळी काही हजार रुपयांसाठी किंवा काही लाख रुपयांच्या कर्जवसुलीच्या तगाद्याने त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. मात्र दुसरीकडे सरकारी बँका मात्र मोठ्या मोठ्या अब्जाधीश उद्योगपतींची कर्जे सहजपणे राईट ऑफ म्हणजेच माफ करतात. हे देशाचं मोठं दुर्दैव आहे.